नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण एक महत्त्वाचा आणि विचारशील विषय घेऊन आलो आहोत. या गोष्टी तुम्हाला वाईट बनवतात. कधीकधी आपल्याला नाहीच कळत, पण काही सवयी आणि विचार, वर्तन आपल्याला हळूहळू नकारात्मक बनवत असतात. आज आपण त्या गोष्टीचा विचार करू. Negative self talk. पहिली गोष्ट जी आपल्याला वाईट बनवू शकते ती म्हणजे नकारात्मक आत्मवचन. आपण आपल्यावरच विश्वास ठेवायला लागलो तरच आपल्याला प्रगती करता येईल. पण जेव्हा आपल्याला स्वतःवरच स्वतःबद्दल नकारात्मक विचार येतात तेव्हा त्यांचा प्रभाव फार खोलवर जातो. उदाहरणार्थ, मी काही करू शकत नाही, माझ्यात काही खास गोष्ट नाही, हे विचार आपल्याला कमी आणि निराश करतात. यासाठी मी काय करू शकतो, माझ्या सामर्थ्यावर विश्वास आहे, मी असं विचार करा न आत्मविश्वास वाढायला मदत होईल. नकारात्मक आत्म आत्मवचन म्हणजे काय? तुमच्या मनात येणारे असे काही विचार जे तुम्हाला नकारात्मक किंवा निराश करतात. हे विचार कधीच तुमच्या बाजूने नसतात. हे तुमच्या स्वप्नावर आणि कामावर अडथळा आणत असतात. तर या व्हिडिओमध्ये आपण बघूया नकारात्मक आत्मवचन म्हणजे काय आणि ते आपल्यावर कसा परिणाम करतो. नकारात्मक आत्मवचनाची काही उदाहरणे आपण पाहूया. उदाहरणार्थ, मी कधीच यशस्वी होणार नाही, मी काही करत नाही, हे विचार आपल्या मानसिकतेवर वाईट परिणाम करतात. चला आपण जाणून घेऊया. हे विचार आपल्याला आत्मविश्वासहीन करतात, त्यामुळे आपण काही करण्याची इच्छा गमावतो. नकारात्मक विचार तुमचं जीवन अधिक कठीण करू शकतात. यासाठी या विचारावर मात कशी करायची हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. नकारात्मक आत्मवचन बदलण्यासाठी पाच सोपे उपाय. तर नकारात्मक आत्मवचनावर मात करण्यासाठी काही सोपे उपाय आहेत, आपण त्यावर चर्चा करूया. पहिला उपाय, सकारात्मक आत्मवचन वापरा. मी उदाहरणार्थ, मी यशस्वी होऊ शकतो किंवा माझ्या मेहनतीला यश मिळेल. नंबर एक, सकारात्मक आत्मवचन वापरा. नंबर दोन, समस्यापासून विचार करा. नंबर तीन, योग्य वातावरण तयार करा. नंबर चार, स्वतःवर विश्वास ठेवा. नंबर पाच, ध्यान करा. तर मित्रांनो, हे होते नकारात्मक आत्मवचन आणि त्यावर मात करण्याचे काही प्रभावी उपाय. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि तुमचे विचार कमेंटमध्ये शेअर करा. या युक्त्या वापरून तुमचं जीवन अधिक सकारात्मक बनवा. धन्यवाद.